नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये टिचींग आणि नॉनटिचींग पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 11 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. संत उपासनी महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, Honourable Shri Shankarrao Takekar Institute of Pharmaceutical Sciences and Research, address दिला आहे. Appointment: applications are invited for following post permanently on non grant basis, academic year 2024 to 2025. Post qualification, vacant post. त्यामध्ये पाहूया टिचींग पोस्ट. टिचींग पोस्टमध्ये एक असोसिएट प्रोफेसर, क्वालिफिकेशन आहे as per PCI and DBATU regulations. Vacant post, एकूण जागा दोन. त्यानंतरची पोस्ट आहे Assistant Professor in Pharmaceutics, Pharmaceutical Chemistry, Pharmacology and Pharmacognosy. Qualifications M.Pharm in relevant discipline. Vacant post, एकूण जागा आठ. नॉन टिचींग पोस्ट: एक ऑफिस सुपरिटेंडंट, क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे सिनियर क्लर्क, क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे लॅब टेक्निशियन, शैक्षणिक पात्रता डी फार्म, एकूण तीन जागा. त्यानंतरची पोस्ट आहे लॅब अटेंडंट्स, शैक्षणिक पात्रता SSC, एकूण चार जागा. त्यानंतरची पोस्ट आहे कम्प्युटर डाटा ऑपरेटर, शैक्षणिक पात्रता BCA graduate with computer course, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे पिऊन, शैक्षणिक पात्रता SSC, एकूण दोन जागा. त्यानंतरची शेवटची पोस्ट आहे Admission Counsellor oblique Receptionist, qualification आहे डिग्री, एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. Note: preference will be given to the candidates with previous academic experience, qualifications, experience and pay scale as prescribed by competent authorities. Candidates possessing requisite qualification should send soft copy of application with full details by email within 7 days of publication of this advertisement. TA oblique DA shall not be paid. Contact, संपर्क क्रमांक, ईमेल ॲड्रेस दिला आहे. प्रिन्सिपल, प्रेसिडेंट ऑब्लिक सेक्रेटरी. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.